जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पुणे नाशिक हायवेवर गुंजाळ कॉलेजजवळ भाजप तालुकाध्यक्ष गुलाबराजे भोसले व अमोल खताळ यांचे कट्टर समर्थक विक्रम सागर, रणजित ढेंगरे यांच्यासह कार्यकर्त्यांनी टायर जाळून केला निषेध.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.